बसायला जागा नाही. इथेच बसा नाही तर. नाही जागा बसायचं तर काय जाग जागा नाही.
खाली बसायला जागा.
हम्म. आणि कोण कोण आलंय? हॅलो, कसे आहात सर्वजण? झालं का जेवण? थोडा आवाज येतोय, बाहेर आहे मी. हा, थोडासा नेटवर्क प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मी बंद केलं, कारण अ, काय चालूच होत नव्हतं. एरर येत होता. हॅलो, ओके, हा आवाजच येत नव्हता. कसे आहात सर्वजण? झालं का सर्वांचं जेवण? दीप दादा नमस्कार. नमस्कार दादा, कसे आहात? झालं का जेवण? मी तुम्हाला मगाशी पण विचारलं होतं दादा की तुमची किती वाजता लाईव्ह आहे, तुम्ही काय बोललातच नाही. तात्या भाऊ रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कसे आहात तात्या भाऊ? धन्यवाद तुमच्या सर्वांचे लाईव्हवर आलात.
नमस्कार नमस्कार सर्वांना. विठ्ठल हो झालं, ऑफिसमध्ये आहे. ओके ओके दादा, धन्यवाद सर्वांचे. धन्यवाद. मी पण केल्या हो का, धन्यवाद धन्यवाद. हॅलो उषा ताई, हॅलो राणी ताई, धन्यवाद. दीपक दादा, दीप दादा नमस्कार म्हणतायत तात्या भाऊ. धन्यवाद धन्यवाद सर्वांना. कसे आहात सगळेजण? कुठे आहेस? हो बाहेर आले, पण दोनचा टायमिंग आहे म्हणून चालू केलं आपला. काय घेत आहे? शॉ शॉपिंगला नाही गेली, आधार कार्ड अपडेट करायचं आहे, तिकडे आले. आधार कार्डचं ऑफिस इथं आले, आधार कार्डच्या ऑफिसमध्ये. आधार कार्डच्या ऑफिसमध्ये आली आहे. सॉरी सॉरी, मला वाटतं माझा आवाज येत नव्हता. काय घेत आहेस? आता मंदिरात जाणार आहे, तिथे कंटिन्यू करते मी. मी लाईव्ह नाही मॅम, पण कधी वाटले तरच घेते. त्या दिवशी फ्री होतो तर मग आपल्या फॅमिलीला गाव दाखव. ओके, अच्छा अच्छा अच्छा. मी तेच म्हटलं असेल तर सांगा, कारण एक वाजताचा टाईम होता वाटतं ना. नमस्कार सर्व.
मंदिरात आले का? नाही, आता मंदिरात जाणार आहे परत. मी चालू करते तिथे मंदिरात गेले, अजून नाही गेली. कधी दादा, जेवण झालं का? मंदिरात गेल्यावर चालू करेन, तेव्हा पुन्हा जॉईन व्हा सगळेजण. सध्या हा बघा, हा मॉल आहे, इथं आलोय, पण इथं आधार कार्डसाठी आलोय. हो तुमची. हा बघा, असं आहे.
डॉक्टरकडे गेली ग, डॉक्टरकडे गेली.
अनुप दादा, दीप भाऊ नमस्कार. अनुप दादा, जेवलात का? थोडा आवाज येतोय ना, म्हणून मी माईक बंद ठेवलाय, कारण गर्दी खूप आहे इकडे. अहो दादा, मंदिर नाही आहे हे, मंदिरात जाणार आहे, अजून गेली नाही आहे. मंदिरात गेल्यावर अ, करते चालू मी तिकडे. अजून मंदिरात नाही हो गेली, आधार कार्डसाठी आलोय, ते काय झालं नाही काम. कोणाला आयफोन रिपेअर करायचं आहे का? हे बघा, इथे बघा, होते सर्व्हिस सेंटर आहे आयफोनचं. बघा आपल्यापैकी कोणाचं असेल तर.
मला वाटलं मंदिरात आहे. नाही नाही नाही, मंदिर नाही होय. मंदिरात आता जाईन. सध्या इथं खूप गर्दी, आवाज येतोय. ताई जेवण केलं का? हो जेवण केलं ना, इडली आणि चटणी मी म्हटलेलं ना सकाळी तोच बनवलं. दुसरं नाही काय बनवलं. सगळेजण गेले वाटतं, तुम्ही एकटेच आहात. आठ लाईक झाले. गर्दी खूप आहे हो दादा, हे बघा सगळेजण आहेत ना, आवाज जास्त येतोय. मग बाकीचे गेले का सगळेजण? तुम्ही जेवलात का दादा? आता आपलं दुप भाजी बनवली, बनवायची बनवायची की ताई? हा नाही बनवली काय, इडली आणि चटणीच बनवली हो, नाही बनवली. श्रद्धा गुप्ते ताई, हॅलो ताई, हॅलो, कशा आहात ताई? झालं का जेवण? प्लीज ज्यांनी ज्यांनी आपल्याला वोट केला असेल ना, कमेंट सुद्धा टाकून ठेवा, म्हणजे कळेल. नाही तर मग फक्त वोट केलं आणि कमेंट नाही केली तर अजिबात कळत नाही की कोणी केलंय. कारण सकाळी असंच झालंय मला वाटतं, सकाळच्या लाईव्हमध्ये ज्यांनी ज्यांनी केलं असेल तर एकदा कमेंट टाकून ठेवा. हाऊस हॅपी हाऊसवाईफ, नमस्कार ताई, नमस्कार. कशा आहात? झालं का जेवण सर्वांचं? मी लगेच जेवण करतो सकाळी दहा वाजता. हो काय, आमचा नाश्ता करेपर्यंतच तेवढा टाइम जातो. आणि आज एकीला सुट्टी होती, एकीची शाळा होती, त्याच्यामुळे आज काय बनवलंच नव्हतं. डोसे बनवले सकाळी, चहा, नंतर ते पीठ शिल्लक होतं, मग ते आंबट होतं पीठ, मग पुन्हा कोण खायला मागत नाही, वेस्ट होतं. आणि चहा घेतला की हे ॲसिडिटी वाढते हो. मला नक्क कोणी करू वोट, का बरं नका करू, सगळ्यांनी करून झालंय आपल्या वोट.
हम्म. नाही पण सगळ्यांनी जर केलं ना तर कमेंट सुद्धा करा, नाहीतर होते काय फक्त कमेंट करतात आणि वोट करत नाहीत, असं पण प्लीज करू नका. हम्म, माझे वोट पूर्ण आहे. हो का? आमच्याकडे पण आहेत बऱ्यापैकी पूर्ण. वॉच टाइम आपला पडतोय कमी, वोट कंप्लीट आहेत आपले. ज्यांनी लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक पण करा. इथे बघा ना आधारच्या ऑफिसमध्ये किती गर्दी आहे, भरपूर गर्दी. मला कंटाळा आला वोटचा. हो ना, सगळ्यांनाच आलाय कंटाळा, वोट करून करून कंटाळा आला. हां, तुमच्याकडे आज इंटरनेट आहे वाटतं शिल्लक, सकाळपासून वापरलेलं दिसत नाही हो दादा, जपून ठेवले. आज मी फोन जर नको वाटते मला वोट. हो हाऊसवाईफ ताई लाईक केलं, धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल. झालं का सर्वांचं जेवण? कसे आहात सगळेजण? आज आहे एकादशी. लाईक केलं. आता मी फोनचंच नेटवर्क वापरते म्हणून ते सांभाळून ठेवलं होतं, वापरलं नव्हतं. तेरा हजार तेरा हजार होणार वोट. हा बरोबर, आता तेरा हो- हजार होणार. बरोबर बरोबर होणार, सगळं व्यवस्थित होणार. थोडासा टाइम लागतो, होतं. आता थोडे पेशन्स ठेवायचे आपण, एकामेकांना असंच साथ द्यायची म्हणजे होते. ताई मी ओके ताई, अंजली ताई, अच्छा अच्छा, बरं बरं. अंजली ताई सॉरी बरं का, नाव माहीत नव्हतं. हाऊसवाईफ ताई म्हटलं, ठीक आहे, काय हरकत नाही. अंजली ताई, कसे आहात सर्वजण? मी बघेन थोड्या वेळाने, म्हणजे आता किती वाजतात माहीत नाही इथे. मंदिरात गेली तर करेन ऑन, मग या सर्वजण, नाहीतर मग आता व्हिडिओज काढेन जर जास्त लेट झालं तर. पुन्हा तुम्ही परत येणार नाहीत सगळेजण. तीन तेरा होणार माझे ताई. नाही नाही, कशाला तीन तेरा नाही होणार, होणार. आपण पॉझिटिव्ह राहायचं हो दादा, काही नाही होतं सगळं व्यवस्थित. थोडासा वेळ लागतो, आता आपल्याला माहीत नव्हतं, हळूहळू हळूहळू नवीन नवीन गोष्टी कळतात आपल्याला. हे सगळे आपण एकत्र आहोत म्हणून कळतंय ते सुद्धा. मला पण सकाळी तेच झालं, मला माहीत नव्हतं की फोन म्हणजे सायलेंट वगैरे ठेवायचा असतो. सकाळी लाईव्ह चालू होतं आणि दोन तीन वेळा फोन पण आला, तेव्हा दादानी सांगितलं की फोन सायलेंट ठेवायचा. माहीत नव्हतं, कधी कधी कॉपीराईट येतं. पण आत्ता माझा दोनचा टाईम आहे म्हणून चालू केलं, म्हटलं चला आज चालू करू. तसं आपलं सकाळी झालेलं आहे लाईव्ह. इथे आधार कार्डच्या इथे भयानक गर्दी आहे. अंजली ताई, दादा म्हणतात नमस्कार ताई.
बाकी कसे आहेत सगळेजण बोला बरं. नऊ लाईक झाल्यात आपल्या. हा बघा समोर तुम्हाला हायवे दाखवतो. हे बघा हायवे आहे इथं. पण इथे गर्दी खूप झाली, आवाज खूप जास्त येत आहेत. आधार कार्ड आयुष्याची साथ आहे. हो ना, आधार कार्ड सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. त्याला एवढी गर्दी आहे, खूप गर्दी आहे, जास्त गर्दी झाली हो. ते अपडेट करायचं आहे म्हणून आलोय. माझं नाही करायचं, त्या दोघींचं करायचं, त्या दोघी गेल्यात. म्हटलं आपल्या लाईव्हचा टाइम आहे तर चालू करू. हे छान ताई. हे बघा छोटं बाळ कसं बघते वरून खाली. <laughs> तो घाबरून असं. आधार कार्ड शिवाय काहीच चालत नाही. हो, आधार कार्ड इम्पॉर्टंट झालंय. सगळीकडे आधार कार्ड लागतं. हे सगळे असे ऑफिसेस आहेत सगळीकडे. बाकी बोला बोला, कसे आहेत सगळेजण? ताई मी अभ्यास करतो, व्ह्यू का वाढत नाही? ओके, वायटीवर अच्छा अभ्यास करताय, वा ठीक आहे ठीक आहे, छान छान. व्ह्यूचा खूप प्रॉब्लेम येतो दादा, व्ह्यूज अजिबात येत नाहीत. कधी कधी येतात, कधी कधी अजिबातच येत नाहीत. आता काल व्हिडिओ टाकला होता ना मी तो मंदिराचा, तर बऱ्यापैकी बघितलं गेला, थोड्या वेळासाठी का होईना. एवढे काही व्ह्यूज नाही आलेत, पण मला वाटतं दोनशे लोकांनी बघितलाय, पण थोड्या वेळाच्या अंतरामध्ये शंभर दीडशे लोकांनी बघितला होता. राहिलेले बघू काय होतंय. हो, आणि राहिलेले बघा नंतर एक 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 असं कंटिन्यू बघितलं जात नाही. असं कधीतरी एखादाच व्हिडिओ एक पटकन बघितला जातो, म्हणजे पन्नास शंभर लोक असं थोड्या वेळात, अर्धा तास एक तासामध्ये होतंय. कधी होणार काय माहित, आपलं होईल होईल तेव्हा होईल. कमेंटचा अभ्यास केला यश आलं, बरं बरं. कमेंटचा अभ्यास केला जातो, आता व्ह्यूचा करताय हो का? ठीक आहे ठीक आहे, छान छान, काय हरकत नाही, चालेल. असू दे, जे होईल ते होईल, काम करत राहायचं आपलं. फक्त होतं काय, सगळ्यांच्या इथं जायला होत नाही हो, वेळ भेटत नाही, टाइम मॅच होत नाही, चुकते.
आणि लक्षात राहत नाही की जायचंय म्हणून तिथे लाईव्ह वरती. आता होते काय मग सारखं फोन हातात घेऊन, म्हणजे तसंही आपल्या हातात फोन असतोच, म्हणजे लक्ष ठेवावं लागते चालू आहे का चालू आहे का असं. आणि त्याच्या नादात सगळी घरातली कामं सगळी तशीच राहतात. तर सकाळी एक तास होतं तेव्हा पण असंच झालं. मग मग थोडा लेट मी गेली दादांच्या लाईव्ह वरती, उशीरच झाला मला तिथे पण जायला. अ, कारण डब्बा पण बनवायचा होता, तिला शाळेत पण सोडायचं होतं आणि नंतर इथं आलो. यूट्यूब अल्गोरिदमचा अभ्यास पकडतोय मी. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, असू द्या, करा अभ्यास. आणि नंतर अभ्यास करून झाला की आम्हाला पण सांगा प्रश्नांची उत्तरं. आम्ही विचारतो प्रश्न, तुम्ही द्या उत्तरं. मी बघते त्याच्यामध्ये पण एवढं काही समजतच नाही. वायटी मध्ये जाऊन बघते खरं, पण काहीच कळत नाही. आणि जर कोणाची व्हिडिओ बघावी तर प्रत्येकजण वेगवेगळं काय काय सांगत असतो, समजतच नाही काय करायचं. म्हणून आता ठरवले रोज एक व्हिडिओ टाकायचा. ताई मला काय नाही हो, काय नाही काय सगळं येतं हो. म्हणून तर आम्ही विचारतो ना मग प्रश्न, काय नाही येत, सगळं येतंय. प्रीमियरचं पण तुम्हीच तर सांगितलं, मला माहित सुद्धा नव्हतं. म्हणजे अ, तेव्हाच काय होतं माहितीये का, अ, असं येतं ना की आपण आपलाच व्हिडिओ आपण बघितला की वायटी मध्ये कळतं. म्हणून मी तेव्हा काय करायची, अ, दुसऱ्या दुसरी मुलीची आयडिया त्याच्यावरून फक्त बघायची. मला माहित नव्हतं कमेंट वगैरे पण करता येतात. उगाच काहीतरी सांगत बसतो मी ताई. नाही नाही, उगाचच वगैरे थोडीच माहिती आहे म्हणून सांगतो आता माणूस. उगाच सांग कोण कशाला कोण सांगतंय. हम्म. आता सकाळी रंगनाथ दादानी पण सांगितलं ना, फोन सायलेंट ठेवायचा. पुन्हा त्यांच्या लाईव्ह मध्ये बघा एका दादानी अजून एक सांगितलं की तीन मिनिटाचा व्हिडिओ आहे ना तो शॉर्टमध्ये जातोय. माझं तेच झालं, मेथीच्या भाजीचा व्हिडिओ बनवला होता, तो दोन मिनिटाचा आहे साधारण, तो शॉर्टमध्ये गेला, मोठा होता तो. कळालं नाही काय झालं, पण मला असं वाटलं की माझंच काहीतरी चुकलंय, पण ते समजलं नंतर मला आज कळालं हम्म, की तो तीन मिनिटापर्यंत शॉर्टमध्ये जातो. ताई तसं काही नसतं हो, नाही नाही, असतं असतं. तुमच्या सगळ्यांना माहिती आहे म्हणून तर तुम्ही सांगताय ना. रंगनाथ दादा गुरु, हो बरोबर आहेत गुरु, आपण सगळे झाले शिष्य. बाळा दादा आणि ते झालेत गुरु. ठीक आहे, जसं जसं सांगतात तसं तसं आपलं करायचं, होतंय सगळं व्यवस्थित. आणि आपला चांगला ग्रुप पण सगळे छान छान आहेत सगळे, भरपूर जण आहेत आपल्या ह्याच्यात, तर आपण एकटे नाही आहोत, त्यामुळे काही नाही होतंय. तुम्ही पण तुमची लाईफ आपली चालूच ठेवा, जसं ठेवता तशीच ठेवायची. फक्त काय चुकीची लोक येतात हो, त्याच्यामुळे थोडी गडबड होते. बाकी काय. गेले का सगळेजण? एक जण दिसतोय मला फक्त.
प्लीज लाईक केलं नसेल तर लाईक पण करा, ज्यांनी नसेल केलं तर. हम्म, खंडोबा. अ, संदीप दादा, जयशंकर जयशंकर दादा, कसे आहात? जेवण झालं का तुमचं? सकाळी आली होती तुमच्या लाईव्हवर मी. रेश्माताई म्हणाला तर माझं राणीताई, Rani Sawant vlog. Like done. धन्यवाद धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. काय म्हणता, जेवलात का संदीप दादा? आपल्या या अनुदादाला जर नसेल वोट केलं तर तिथं पण करून ठेवा, जॉईन नसाल तर. जेवण झालं आहे का ताई? हो, जेवण झालं असं. बाहेर आली होती. जेवण वगैरे झालं. आधार कार्ड अपडेट करायसाठी आलो होतो. गर्दी भरपूर आहे, लाईन लागले. तुमचं झालं का जेवण? तुम्ही जे सकाळी हा ते पावट्याचं वेल जो दाखवला ना शेंगा, ते आमच्याकडे त्याला पावटा म्हणतात. जो वालाच्या शेंगा होत्या. हा, आम्हाला खूप जास्त आवडतात त्या शेंगा. गावाला कसं त्या त्या सीझनमध्ये ते ते जास्त बनवल्या जातात भाज्या. तसं ते आमच्याकडे त्याला पावटा म्हणतात. हो का? हां, तेच तुम्हाला सांगत होती तुमच्या लाईव्हमध्ये मी. आमच्याकडे द्या पाठवून शेंगा. आमच्याकडे गावाला लावतात ते, मला वाटतं जानेवारी महिन्यामध्ये येतात शेंगा त्या. घरीच आहे वेल आता. हो का? द- घराच्या बाहेर लावलाय ना पण. तसं गावाला सगळी लावतात, बांधावर लावून ठेवतात वेल. अ, हाय ताई. अर्जुन. हम्म, धन्यवाद दादा जयशंकर सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. ज्यांनी लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक पण करा, नसेल केलं तर. तीन जण दिसतात. हो, शेतात पण आहे. हा, आमच्याकडे पण असतात त्या. अ, थंडीच्या दिवसात ते येतात शेंगा. गावाला कसं तेच त्या त्याच त्याच भाज्या बनवल्या जातात, म्हणजे आमच्याकडे तरी तसंच असतं. शेतात जे असतं तेच माणसं मग तेच तेच बनवतात. तर ते चांगल्या वाटतात त्या शेंगा, आवडतात. इथे खूप महाग भेटतात, पण गावच्या सारख्या ओरिजिनल नसतात ना. गावाला गावाचं ते. एकच मिनिट दादा.
हम्म. आज केली आहे शेंग्याची भाजी. हा, तेच आम्हाला आवडतात त्या शेंगा दादा. पुन्हा शेवग्याच्या शेंगा या कशा, आमची पण झाड आहेत दोन शेवग्याच्या शेंगांची, त्याच्यामुळे ते पण असते. पुन्हा हरभऱ्याची भाजी हे सगळं थंडीच्या दिवसातच असतं. हम्म, संदीप दादा दुसऱ्या आयडी वरून आलात. लाईक डन अकरा. धन्यवाद धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. एक मिनिट. हरभऱ्याची भाजी पण हा आवडते आम्हाला ती पण भाजी. हा, ते कसं आमच्याकडे ते सुकवून ठेवतात. अ, पानं तोडून मग ते सुकवून ठेवतात आणि मग ती सुकवलेली पण खातात. आता सगळ्यांना तर मिळत नाही ना ओली भाजी, मग ते सुकवून. नंबर केव्हा लागेल ताई? कसला नंबर? तिथं आहे हाय भरपूर गर्दी आधार कार्डला. हो झालं. चालेल, चला दादा, पाहिजे नंतर चालू करते मंदिरात गेल्यावर, आता बंद करते मी. बाय.